महसूल विभागातील अधिकारी आणि कर्मचारी कारवाईत दुजाभाव करत असल्याचा राग मनात धरून वाळू तस्करांनी तलाठ्यासह कोतवालावर हल्ला चढवलाय. ही घटना दिग्रस तालुक्यातील गांधीनगर येथे घडली. या घटनेची व्हिडिओ क्लिप सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. या घटनेने महसूल विभागात देखील खळबळ उडाली आहे. महसूल कर्मचाऱ्यांकडून काही रेती तस्करांना खुली सूट तर काही रेती तस्करांवर कठोर कारवाई झाल्याने दिग्रस रोडवरील गांधीनगर येथे तलाठी आणि रेती तस्करात चांगलाच राडा झालाय. दिग्रस दारव्हा मार्गावरील गांधीनगर जवळ अरुणावती नदी आहे. या नदीपात्रातून मोठ्या प्रमाणात रेती उपसा सुरू असून ट्रॅक्टर तसेच छोट्या वाहनांमधून दररोज रेती चोरी सुरू आहे. तलाठी आणि कोतवाल गस्तीवर असताना रेती चोरट्यांमध्ये आणि त्यांच्यात वादावादी झाली. रेतीने भरलेले दुसरे ट्रॅक्टर का सोडले आणि माझीच गाडी का पकडली? सर्वांना समान न्याय देऊन गाडी सोडा. एकाची गाडी पकडायची, दंड करायचा आणि दुसऱ्याला मात्र सूट द्यायची, हा कुठला न्याय? असे म्हणत हा वाद वाढत गेला. या वादाचे रूपांतर मारहाणीत होऊन महसूल कर्मचाऱ्यांना रेती तस्करांनी जबर मारहाण केल्याची माहिती समोर आली.
चलो ओ समझ गया, समझ गया लकी भाई, समझ गया, चलो समझ गया ओ लकी भाई समझ गया. ए गोलू बस है, चलो चलो गोलू भाई, लकी भाई होगा, चलो ले ले गाड़ी पड़ो, चल
बहुत टाइट मारा था रायण को, मेरे को बहुत टाइट मारा था इसके माटी चूत, बहुत टाइट मारा था भैया, बहुत टाइट मारा समझा क्या व्यवहार है?
चलो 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 ए लकी बट चल.
जब से भैया बोल रहा था देखो
ये बात सही है, ट्रैक्टर नहीं दिखा तुमको, ट्रैक्टर के फोन नहीं आ रहे क्या तुमको?
तेरे बाप का ट्रैक्टर है छिनाल के हो।
तुमको ट्रैक्टर नहीं दिखा, ये बात सही है.
क्या हो गया?
अरे ट्रैक्टर निकला वहां से, ट्रैक्टर को पकड़े नहीं है, हमारा ऑटो था तो ऑटो को पकड़े इन्होंने. चलो बैठो, चलो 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 चलो, मैं क्या बोल रहा, चलो ना बस ना ले बेटी ले, चल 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 लकी चल चल ए लकी ए गोलू चल.
काट के फेंक दूंगा.